गणेशोत्सव काळात सर्वच नेते मंडळींची धावपळ होणे स्वाभाविक बाब. यात आपल्या लाडक्या नेत्याला भेटणे, त्यांच्याबरोबर फोटो काढण्याचा आनंदही घेता येतो. तर काही नेत्यांचे चाहते हे असेल त्या स्थितीत आवर्जून आपल्या नेत्यांना नमस्कार घालणारच, यात काही शंका नाही. याचाच प्रत्यय युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील हे एका बचत गटाचे उद्घाटन करताना पाहावयास मिळालाय. डॉक्टर सुजय विखे पाटील हे नगर मनमाड रस्त्यालगत असलेल्या बचत गटाचे उद्घाटन करत असतानाच चारचाकी वाहनातून जाणाऱ्या एका चाहत्याला ते दिसले आणि त्याने एवढ्या गर्दीतही "ओ दादा" असा आवाज देऊन अक्षरशः डॉक्टर सुजय विखेंचेही लक्ष वेधून घेतले. यावेळी त्याला प्रतिक्रिया देतानाही डॉक्टर विखे यांनी त्याला हात वर करून सदिच्छा दिल्या आणि उपस्थितांमध्ये एकच हास्य कल्लोळ झाला.
सगळ्याच मंडळांची अपेक्षा असते की भेट दिली गेली पाहिजे आणि प्रचंड उत्साहामध्ये यावेळेस अ, लोकांनी, युवकांनी हा सण साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि म्हणून अतिशय कमी वेळामध्ये जास्तीत जास्त मंडळांपर्यंत कसं पोहोचता येईल या दृष्टिकोनातून माझा प्रयत्न राहतो. तर ज्यांच्यापर्यंत मी पोहोचू शकेल तिथपर्यंत ठीक आहे, जे वंचित राहतील त्यांना माझ्याकडून शुभेच्छा.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर no cost E M I आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर. सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट ई एम I व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम- आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.